माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पतीचा दूध संकलनाचा व्यवसाय कधी शालेय विद्यार्थ्यांना ने आण करणाऱ्या तरुणाचा संसार सुखाचा सुरू होता, पण त्याला खुलेआम विक्री होणाऱ्या हातभट्टीच्या नशेने संसारामध्ये विघ्न आले. आता मोठी मुलगी दहावीला तर छोटी मुलगी आठवीत असताना, मुलगा पाचवीच्या वर्गात असताना देखील तो तरुण मद्यधुंद असतो. यामुळे वैतागलेल्या विवाहितेने हातभट्टी विक्रेत्याकडे थेट गेली आणि तुम्ही यापुढे माझ्या नवऱ्याला दारू दिली तर मी इथेच फाशी घेऊन आत्महत्या करीन असा इशारा देखील दिला. ही व्यथा उपळे ठोंगे तालुका बार्शी या गावामध्ये विवाहितेची असून गावागावामध्ये खुलेआम विक्री होणाऱ्या हातभट्टी दारूने शेकडो तरुणांचे संसार मोडले आहेत, तर अनेक नवविवाहितांचे संसार उद्ध्वस्त केले आहेत. बहुसंख्य गुन्ह्यामध्ये कौटुंबिक वादाचे कारण देखील हातभट्टीची दारूच आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामीण पोलिसांनी प्रत्येक अधिकाऱ्यांना अशी गावे दत्तक घेऊन ऑपरेशन परिवर्तन राबवले होते. तर दुसरीकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हातभट्टी मुक्त गाव अभियान देखील सुरू आहे. तरी देखील ग्रामपंचायतींनी ग्रामसभांमध्ये दारूबंदीचे ठराव केले असून अशा ठिकाणी खुलेआम हातभट्टीला दारू विकली कशी जाते याचे उत्तम उदाहरण म्हणजे हेच आहे. उपळे ठोंगे येथील सतरा वर्षापूर्वी यांचा विवाह झाला होता. संसारामध्ये आनंद भरला गेला. दुसरी मुलगी, तिसरा मुलगा झाला. त्यानंतर कुटुंबाची जबाबदारी वाढली. पत्नी देखील साथ देऊ लागली. मात्र हातभट्टीच्या नादी लागलेला तरुण कर्जबाजारी झाला आणि त्याने त्या विवाहित मुला मुलींच्या शिक्षणासाठी संघर्ष करावा लागत आहे. या सर्व कारणाला कंटाळून त्या वैतागलेल्या विवाहितेने हातभट्टी विक्रेत्याकडे तुम्ही यापुढे माझ्या नवऱ्याला दारू दिली तर मी इथेच फाशी घेईन असा धमकीचा इशारा देखील दिला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.